आणि म्हणून त्या मागच्या निवडणुकीमध्ये आपण इतिहास पाहिला तर वैभव नाईकसारख्या एका तरुण तडबदार तरुणाने त्यांना निवडणुकीत पराभूत केलं एका महिलेने मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये पराभूत केलं आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीला उमेदवार असतील तर आम्ही निश्चितपणे चांगला फरका निवडून येऊ हा मला विश्वास आहे त्यांनी आमच्यासमोर यावंच त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळ ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत साहेब एकदा निवडून आले दुसऱ्यांदा निवडून आले तिसऱ्यांदा निवडून ते हॅट्रिक साधतील सोपीच आहे आमचं नातच वेगळं आहे नारायण राणे असू दे आणि कोण असू दे या कोकणावरती वर्चस्व फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात